हॅलो, नमस्ते. मी छान आहे, तुम्ही छान आहात अशी अपेक्षा करते. आपले अमेरिकेतले सबस्क्रायबर Rohit Vaidya काय म्हणतात तर बघूया. नंतर काही नवीन डेव्हलपमेंट्स चालू आहेत तिथे, त्याच्याबद्दल बोलूया. मी पण अमेरिकेत राहून तुम्ही सांगितलेले हे सगळं मिस करतो. म्हणजे कालचे व्हिडिओत अमेरिकेतले आपली मुलं काय मिस करतात तर लिहिलेलं होतं, त्याच्याबद्दल बोलतोय तो. पण माझ्यासाठी इथे राहण्याचं कारण सांगतो. मी रिसर्चचं काम करतो. He is a research research student. मी इथल्या इंडस्ट्रीमध्ये त्याआधी पी एच डी करायला अमेरिकेत आलो होतो. माझ्या फील्डमधले cutting edge industry research job mostly सगळे यू एस एमध्येच आहेत. जगातल्या कुठल्याही देशाचा कम्पॅरिझनमध्ये भारतामध्ये मला same job same job offer मिळाल्या तर कमी सॅलरी एक्सेप्ट करून सुद्धा मी ते घ्यायला रेडी होईन. बघा, जगातले कुठलेही तुलनेत इंडियात त्याला आत्ता मिळते अमेरिकेत त्याचेपेक्षा कमी सॅलरी मिळाली तरी तो रेडी आहे. पण भारतात बोटीचं इंडस्ट्रीजमध्ये मॅन्युफॅक्चरिंग जॉब्स जास्ती व रिसर्च जॉब खूप कमी आहेत. परिस्थिती हळूहळू बदलते, नो डाऊट. होपफुली भविष्यात परिस्थिती अजून बदलेल. हे एक कारण मेन्शन करायचं होतं. Thank you. बघा, आपली मुलं पण किती आशावादी आहेत. हां, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, ती तिथे आहेत म्हणजे त्यांना काही दुःख नाही, काही वाटत नाही असं नाही आहे. त्यांनाही खूप वाटते, पण तिथे जे काम ते करतात किंवा तिथे त्यांना जे शिकायला आता मिळते तर सध्या तरी आपल्याकडे मिळत नाही असं रोहितचं म्हणणं आहे. आणि रोहितसारखी अनेक मुलं इथे पण त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या तर पगार जरा कमी असलं तरी इंडियात येऊन तर एक्सेप्ट करायला तयार आहेत.
Very good Rohit, I am proud about you. हे बघा मुलांनो, तुमचे मनात एवढी तयारी असली का नाही, I am sure एक ना एक दिवस आपण इंडिया जगातले टॉपचे देशांपैकी एक बनू. No doubt about it. का म्हणजे आपल्याकडे रिसोर्सेस भरपूर आहेत आणि ह्युमन रिसोर्सेस तरी आपल्याला माहीत आहे, बाकी सगळ्यांपेक्षा आपल्याकडे जास्त आहे. फक्त आपल्याकडे तर प्रॉब्लेम होता कामा नये. आणि आतापर्यंत काय झालेलं आहे, आपल्याला आपल्याला वाटते आपण कमी आहोत दुसरेपेक्षा, दुसरेचंच चांगलं. आता कुठलीही गोष्ट फॉरेनला जाऊन आलेली लोकं बघा काय फॉरेनचं कौतुक करतात. अहो आपल्याकडे किती गोष्टी आहेत त्यांच्याकडे नाही आहेत, तर एका शब्दांतर बोलतात का? म्हणजे आपल्याला ही सवय झालेली आहे नुसतं तिथला कौतुक करायचं आणि आपल्या घरात हो ते घाण ठेवतात, तिथले स्वच्छतेबद्दल बोलतात, पण आपल्या घरात ती स्वच्छता आपण कसं ठेवू शकू हा कधीच विचार करत नाहीत. पण हल्लीचे मुलात मला हा बदल दिसतोय. हल्लीची मुलं उगीच आपले पिढीसारखं हेला नावं ठेव त्याला नावं ठेव त्याचं बोल ह्याचं बोल असलं करत नाही आहेत. They are more bothered about their work. त्यामुळे I am sure आपण बदलणार आहोत नक्की. आणि हे पण मी आता काही लोक म्हणतात, अहो अमेरिका अमेरिका का बोलतो अहो सारखं अमेरिकेचंच का करता? अहो तिथे असणारे मुलांना आपली गरज आहे, त्यांना आपला आवाज ऐकला, आपल्याकडनं दोन आधाराचे शब्द मिळाले तरी खूप आहे. आणि वेळ मी म्हटलं तसं वेळ बदलत असते. आज त्यांना गरज आहे आपली, त्या गरजेला आपण त्यांना तेवढी मदत करायला काय हरकत आहे? हेतनं आपल्याला काही नुकसान तर नाही आहे, झालं तर त्यांचा फायदाच होणार आहे. त्यामुळे त्या मुलांना सपोर्ट करूया, त्यांना चा चार चांगले शब्द बोलूया त्यांच्याशी, त्यांना खूप आधार वाटतो. नो डाऊट त्यांचे हे दिवस निघून जातील, उद्या चांगले दिवस येणार आहेत हे गॅरंटीड. पण ह्या दिवसात आपण त्यांना जरा आधार देऊया. अहो ती आपली सख्खी मुलं नसली तरी कोणाची तरी मुलंच आहेत ना, आपलीच आहेत शेवटी ती. एवढा आपण विचार केला तरी चिक्कार झालं. आपल्याकडे काय झाले माहिती का, काही लोकांचं, सगळ्यांचं म्हणत नाही मी, हां, कुठल्याही गोष्टीला दुसऱ्याचं वाईट झालं की आपल्याला आनंद होतो, ही वृत्ती आपण सोडायला पाहिजे. एकदा एक गोष्ट सांगते मी तुम्हाला. एकदा देव भेटला म्हणे एका माणसाला, त्याला त्यानं सांगितलं, काय हवे तुला, तू मागशील तर मी तुला देईन, पण जे तुला देतो त्याचे डबल तुझे नेबरला देणार आहे. The one who lives next to your door, हां, तुझे शेजाऱ्याला, त्याला तुझ्यापेक्षा डबल देणार. तुला एक कार हवी, त्याला दोन कार. हे ना मागितला मला एक कार दे, लगेच नेबरला दोन कार मिळाल्या. मला एक मोठा बंगला दे, लगेच नेबरला दोन मोठे बंगले मिळाले. हेला असं पोटात काय कसा वीस व्हायला लागला, आता काय करायचं. हा म्हणाला, देवा माझा एक डोळा घे, म्हणजे नेबरचे दोन्ही डोळे जाणार. बघा ह्याला आनंद हेतच आहे. हां, त्यामुळे ही वृत्ती आपण सोडावी असं मला वाटते. ह्याच्यामुळे काय होईल, आपलं चांगलं होते, खूप चांगलं होते. कन्नडमध्ये एक म्हण आहे, कोट्टद्दू तनगे बचिट्टद्दू पररिगे म्हणून. जे आपण लोकाला देतो तो आपल्याला मिळते, आणि मी मला मला म्हणून ठेवलेलं असते तर दुसऱ्याला जाणार आहे. त्यामुळे आपण कधीही कुठल्याही वेळेला ज्याला गरज आहे त्या वेळेला जे काही आपल्याला होते ती आपण मदत करायला पाहिजे. ह्याच्याऐवजी काय होते, आपणच आपल्या लोकांचा द्वेष करतो कित्येक वेळेला. इवन अमेरिकेतली काही मुलं म्हणाली, मी ते निगेटिव्ह विचार जास्त बोलणार नाही म्हणून त्याच्यावर मी व्हिडिओ पण करणार नाहीये. तिथले आपले इंडियन्सच they hate one another, दुसरेबद्दल तेच सांगतात, हा अमुक अमुक मुलगा अमुक रेस्टॉरंटमध्ये काम करतोय, त्याच्याकडे काही कागदपत्र काही नाही आहे, तो इलिगली करतोय किंवा अमुक करतोय, असं असं करणं किती योग्य आहे? मला वाटतं आपण प्रत्येकानं विचार करावा ह्याच्याबद्दल. आणि as far as we Indians are concerned, especially तिथे असणाऱ्यांना मी सांगते, आपल्याकडे ॲप्लिकेबल आहे. आपण एकत्र राहिलं का नाही, एकमेकांची सुख दुःख आपण वाटून घेतली का नाही, खूप आपण हेल्दी राहतो. पूर्वी आपल्याकडे, आपल्याला माहीत आहे, जॉईंट फॅमिलीज होते, तेव्हा आपण सुखी होतो. चार वस्तू आपल्याकडे कमी होत्या असतील तेव्हा, पण आत्ताच्यापेक्षा आपण सुखी होतो. आत्ताच्या सारखे आजार नव्हते तेव्हा. का का म्हणजे मानसिक त्यांना स्ट्रेंथ मिळत होतं.
त्यामुळे आजही काही घरं बघतो आपण जी जॉईंट फॅमिली राहतात, चार पाच भाऊ एकत्र राहतात, अगदी गोडी गुलाबीनं राहतात. त्या घरातनं बघा तुम्ही केवढा आनंद आहे, संपत्ती आहे, समाधान आहे, सगळं आहे. त्यामुळे तिथे असणारे मुलांना सांगते मी, बिलकुल घाबरू नका, दिवस जातात. तुम्ही मात्र तिथे असणारे एकमेकांना धरून राहावा, एकमेकांना वेळेला मदत करणं, काही सपोर्ट करणं राहावा. आणि ते ताई तुम्हाला वाटलं नाही ते या इंडियातही इंडियातही तुम्हाला संधी मिळेल, मिळाली नाही ते का नाही, आपलं आपलं चालू करा आणि आणि चार चौघांना काम द्या, बघा तुम्ही आनंदी राहाल. त्यामुळे बिलकुल ओव्हर थिंकिंग करू नका, तुमचे कामाकडे लक्ष द्या आणि आनंदानं राहा. आणि तुम्हाला काही हवं, कुठले टॉपिकबद्दल मी बोलावं असं वाटते तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, मी बोलायला तयार आहे. तुमच्यासाठी मी माझी दहा मिनटं काय दहा ताससुद्धा द्यायला तयार आहे. Wish you all the best.